Ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Karuṇāsītalaṃ hridayaṃ payāpajjhotavihotamuttamaṃ. Saraṇamaraṇalokaguru vande sugataṃ gativimuttamaṃ. ज्यांचे हृदय करुणेने शीतल झाले, प्रज्ञेचा दीप जाळून अज्ञान अंधकार नष्ट केला, त्रिलोक सम्यक संबुद्धाला अभिवादन. या देशातील राज गेलेला धम्म पुनर्जीवित करून शोषित पीडितांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांच्या विचारांचं या ठिकाणी आपण अनेक प्रसंग अनेक प्रकारे स्मरण केलेलं आहे. हाराने, फुलाने, धूपाने, दीपाने पूजा करून आपण भगवान बुद्धाच्या वाणीतून जे उद्गार बाहेर पडले, परित्त देशनेच्या स्वरूपाने आपण भिक्षू संघाच्या वाणीद्वारे या ठिकाणी परित्त देशना आपण श्रवण करणारे समग्र उपासक उपासिका, बालबालिका, समग्र कुटुंब परिवार आपण ज्या प्रीत्यर्थ या ठिकाणी परित्त देशनेचं आयोजन केलेलं आहे, आपण सर्व त्यांना त्याची जाणीव आहे की आपल्या सुखशांतीसाठी भावी जीवन जे आहे, आपलं उर्वरित आयुष्य आहे, या उर्वरित आयुष्यामध्ये आपल्याला सुखशांतीने जगण्याची ज्यांची अपेक्षा आहे आणि आपल्याला ज्यांना आपल्याला दुःखातून मुक्त होणे आहे, अनेक प्रकारच्या आपत्ती विपत्तीतून मुक्त होणे आहे, अनेक प्रकारच्या दुःखावर मात करण्यासाठी ज्यांना आपल्यामध्ये धम्माचं कुशल आचरण करण्याचं सामर्थ्य मिळवायचं आहे आणि धम्मश्रवण करून दान देऊन आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या भावी जीवनासाठी पुण्य संपादन करायचं आहे. तर अशाच व्यक्तींसाठी परित्राण धम्मदेशना ही आपल्याला लाभदायक आहे. आणि हजारो वर्षापासून परित्त देशनेचं महत्त्व या पृथ्वीतलावर बौद्ध जगताने जोपासून ठेवलेलं आहे. आणि आपण जेव्हापासून बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिलेला आहे, तेव्हापासून भारत देशामध्ये देखील आपण आपले अनेक संस्कार विधी जे आहेत ते आपल्या धम्माच्या पद्धतीने आपण पार पाडण्याचा प्रयत्न करतो. आपल्या धम्माच्या पद्धतीने आपले संस्कार विधी पार पाडून आपण धम्माकरिता वेळेने, धनाने, श्रमाने सहाय्यक बनत असतो आणि त्यामुळे धम्म आपला फलस्वरूप होत राहील. त्या पुण्यकर्माने आपल्याला आपल्या भावी जीवनामध्ये, आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये सुखशांतीने जगण्याचा मार्ग मिळेल. अनेक प्रकारच्या आपत्ती विपत्तीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. आपल्या घरामध्ये आपल्याला आपल्या संकल्पाप्रती आपल्याला सफल होण्यासाठी मार्ग मिळेल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभराट आणि साफल्य निर्माण होईल, आयु वर्ण सुखबलांची वृद्धी होईल. याकरिता आपण आपल्यामध्ये अनेक वेळा अनेक प्रसंगाने आपण जेव्हा जेव्हा आपल्याला धम्मश्रवण करण्याची वेळ येते, जेव्हा जेव्हा आपल्याला धम्मश्रवण करून दान करण्याची वेळ येते, तेव्हा तेव्हा आपण त्या वेळांना, त्या संधींना आपल्या जीवनामध्ये साध्य करणे, प्राप्त करणे. आणि जर आपण अशा प्रकारे जर करीत राहिलो तर आपल्या या कुशल कर्मांमुळे, आपल्या या पुण्य संपादन केल्यामुळे आपलं चित्त जे आहे, आपलं चित्त हे कुशल मार्गांकडे वाटचाल करेल, धम्म मार्गांकडे वाटचाल करेल आणि कुशल मार्गावर आरूढ झालेलं चित्त आपल्याला नेहमी विकासाकडे आणि प्रगतीकडे घेऊन जात असते, साफल्याकडे घेऊन जात असते. आणि हा चित्ताच्या अशा प्रकारच्या विचारांचा प्रभाव आहे की ज्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या कार्यामध्ये सफल होण्याचा मार्ग मिळवू शकतो. परंतु हेच चित्त जर अकुशल मार्गावर आरूढ झालं आणि अकुशल मार्गावर आरूढ होण्यासाठी कारण ते म्हणजे आपल्यामध्ये पुण्यकर्मांचा अभाव. आपल्याला पुण्यकर्म संपादन करण्याच्या वेळा किंवा संधी असल्यानंतरही आपण पुण्यकर्मांपासून दूर राहतोय आणि पुण्यकर्मांपासून दूर राहिलेलं चित्त, कुशल कर्मापासून दूर राहिलेलं चित्त हे नेहमी अकुशल मार्गांकडे वाटचाल करीत असते आणि अकुशल मार्गांकडे वाटचाल करणारे चित्त हे नेहमी आपल्याला दुःखाकडे घेऊन जात असते, आपत्ती विपत्तीकडे घेऊन जात असते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःखे आणि शोक निर्माण होत असतात. तर हे दुःखाचं कारण आहे आणि हे सुखाचं कारण आहे. तर सुख आणि दुःख हे संसारामध्ये आहे. तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुखशांतीने जगण्याची जर अपेक्षा आहे, आपल्याला आपल्या जीवनामध्ये जर आपल्या संकल्पांना, आपल्या प्रयत्नांना योग्य प्रकारे सफल करण्याची अपेक्षा आहे, तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये धम्माचरणाची कुशल आवश्यकता आहे. धम्माचरणाच्या कुशल आवश्यकतेने आपण आपल्यामध्ये पुण्यकर्म वाढवण्याची आणि पुण्यकर्माने आपण आपल्या जीवनामध्ये भगवान बुद्धांनी दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण आपल्या जीवनामध्ये फलांचा साक्षात्कार करून आपल्या जीवनाचं सार्थक करणे आहे. तर आपल्या जीवनाचं सार्थक जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत भगवान बुद्धांच्या धम्माचा जो हेतू आहे, जो फलमार्ग आहे, त्या फलमार्गांकडे वाटचाल करण्याचा जोपर्यंत आपल्याला मार्ग मिळत नाही, तोपर्यंत आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. समूळ दुःखातून मुक्तीसाठी आपल्याला भगवान बुद्धांनी दिलेला जो मार्ग आहे, या मार्गाने म्हणजेच भगवान बुद्धांनी सांगितलेला 5 शील, 8 आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे 4 आर्य सत्य, या मार्गाने आपण या अनेक प्रकारच्या आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या विकारांचा नाश करू शकतो. आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या अनेक प्रकारच्या दुःखाला जे कारण आहे त्या कारणांचा नाश करू शकतो. कारण संसारामध्ये दुःख आहे हा भगवान बुद्धाचं पहिलं आर्य सत्य आहे.
जर संसारामध्ये दुःख आहे तर त्या दुःखाला कारण देखील आहे. विना कारणाने दुःखे निर्माण झाली नाहीत असा सिद्धांत भगवान बुद्धाचा आहे. त्यामुळे त्यांनी दुःखाचं कारण म्हणजेच दुःख समुदाय सांगितलेला आहे. आणि या कारणाचा निरोध देखील करता येतो. आणि या कारणाचा निरोध करण्याचा भगवान बुद्धांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्याला आपण आर्य अष्टांगिक मार्ग असं म्हणतो. ज्या आर्य अष्टांगिक मार्गाने आपण संसारामध्ये जे दुःख ज्या कारणामुळे निर्माण झाले तर त्या कारणावर मात करण्यासाठी आपण प्रयत्न करणे, आर्य अष्टांगिक मार्गाने आपल्या जीवनामध्ये व्यवहार करणे आणि या दुःखावर मात करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे. आणि अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये संसारामध्ये अनेक प्रसंगाने कोणत्या ना कोणत्या प्रकारचे दुःख निर्माण होतात हे सगळ्यांना माहीत आहे. आणि हे जे दुःख निर्माण होतात तर त्या दुःखातून काही दुःख असे असतात की सहज त्यातून बाहेर पडत आहे, काही असे असतात की काही कालांतराने, काही दुःख असे असतात की खूप मरेपर्यंत देखील मनुष्य भोगत असतात आणि मृत्यूनंतर देखील दुःख पाठलाग करीत असतात. आणि अशा प्रकारे हे दुःख मनुष्य जीवन जग.